नमस्कार मित्रांनो, tu hire majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे, अर्णव फोनवर बोलत असतो आणि अर्णव फोन ठेवून देतो. तेवढ्यात तिथे अविनाश येतो. अविनाश अर्णवला काही बोलणार तेव्हा अर्णव म्हणतो, राजेश हातातून निसटला ना मामा, त्या पार्टीने एवढी माणसं लावली होती त्याला ट्रॅप करण्यासाठी, काय झालं? तर अविनाश म्हणतो, हा प्रश्न मलाही पडलाय, पण आता काय तो असाच तोंड लपून फिरत राहणार, त्याच्याकडे दुसरा पर्याय नाहीये. तर अर्णव म्हणत असतो की मामा त्या राजेशला अंडर एस्टिमेट करून नाही चालणार. मामा तो ज्या अर्थी मुंबईत आलाय ना, याचा अर्थ त्याचा नक्कीच काहीतरी प्लॅन आहे, विश्वास ठेव माझ्यावर. आणि मामा तुला काय वाटतं, तो पाटील समोर असा ऍक्सिडेंटली आला, इतके दिवस नाही आला आणि आता कसा काय दिसला? त्याला हवं होतं म्हणून तो पाटील समोर आला. पाटीलकडून हा मेसेज त्याला आपल्याला द्यायचा होता मामा. राजेशचा नक्कीच काहीतरी मोठा प्लॅन आहे. तर मामा अर्णवला समजावत म्हणत असतात की हे बघ अर्णव, काही जरी झालं तरी तू अजिबात काळजी करू नको. कसं आहे, पाटील आणि त्याची माणसं त्या राजेशच्या मागावर तर आहेतच, तो कुठेही दडून बसला ना तरी त्याला शोधून बाहेर काढतील, हे बघ तू. अर्णव मामा पुढे काय करायचं याचा विचार करत असतात. तर इकडे घागर फुंकण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. अंजली मात्र खूपच उदास असते, तिचे डोळे भरून आलेले असतात. तर ईश्वरी अंजलीला म्हणते की खूप प्रसन्न वाटते ना आज? अंजली हो म्हणते, मात्र तिला खूप अस्वस्थ वाटत असतं. ईश्वरी विचारते, काय झालं ताई, आज सकाळपासून खूप गप्प गप्प आहात? तर अंजली म्हणते की अगं माहिती नाही, पण सकाळपासून जरा अस्वस्थ वाटतंय. तर ईश्वरी घाबरूनच विचारते की काय होतंय का ताई तुम्हाला? तर अंजली म्हणते की अगं नाही, तब्येतीचं तसं काही नाही, पण असं कधी मध्ये मध्ये होत राहतं मला, कदाचित बाळामुळे असेल. तर ईश्वरी हसतच म्हणते की बाळाला पण खूप आठवण येत असेल बाबांची, आलेच नाहीत ना किती दिवस झाले. तर अंजली म्हणते की हो ग, पण बघ ना बाबांना बाळापेक्षा लोकांचीच जास्त काळजी. सगळेजण कार्यक्रम छान एन्जॉय करत असतात. बायका घागर घेऊन नाचत असतात. बायका वल्लरीलाही घागर घेऊन नाचायला सांगतात. वल्लरी ही घागर घेऊन खेळत असते. आकाश मात्र त्या सगळ्यांचे व्हिडिओ काढत असतो. तर दुसरीकडे अविनाश अर्णवला म्हणत असतो की किती जरी काही झालं तरी त्या राजेशमध्ये इथे यायची काही हिंमत नाही. तर अर्णव म्हणतो की तसं काही नाहीये मामा, तो काहीही करू शकतो. तर अविनाश म्हणत असतो की पण हो, पण या आपल्या गेमवरती आपली पकड मजबूत झालीये, त्याची चारही बाजूने आपण कोंडी केली हे विसरू नकोस. तर अर्णव विचार करून म्हणत असतो की नाही मामा, तो राजेश कधी काय करेल ना सांगता येत नाही. आपल्याला वाटते की तो लांब कुठेतरी लपून बसला असेल, पण कदाचित तो जवळपासच असेल कुठेतरी. तर इकडे राजेश मात्र बंगल्याबाहेर आलेला असतो. तो हळूहळू घरात घुसण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे बायका छान खेळ खेळत असतात आणि त्या ईश्वरीलाही त्यात सामील करून घेतात.
त्यातली एक बाई ईश्वरीला म्हणते, ताई तू पण म्हण ना ग एक ओवी. तर ईश्वरी सुद्धा ओवी म्हणायला सुरुवात करते. घागरी भोवती अक्षदा फुलांच्या वाती, 9 दिवस नेम धरून पूजा केली. आई भवानी तुझ्या आशीर्वादाचा प्रकाश राहो, संकट कुठले घरादारावर कधी नाही येवो. ईश्वरी अशी ओवी म्हणत असते, तेवढ्यात राजेश नावाचं संकट दारावर येऊन उभं राहतं. ईश्वरी सुद्धा हातात घागर घेऊन तो खेळ खेळू लागते. राकेश दारात येतो, दाराबाहेर आपली चप्पल काढतो आणि घरात येतो. तो दारात उभा राहून सगळं काही पाहत असतो. तर इकडे अर्णवला पाटीलचा फोन येतो. पाटील सांगतो की राजेश घरी आलाय. ते ऐकून अर्णवच्या पायाखालची तर जमीनच सरकते. मामा आणि अर्णव तर खूपच घाबरतात. तर इकडे अर्णव एका बाईच्या हातातली घागर घेतो आणि तो खेळ खेळायला सुरुवात करतो. ईश्वरी मात्र त्याच्याकडे बघतच राहते. घरात दूर असल्यामुळे तिला काही राकेशचा चेहरा नीट दिसत नाही. अंजली, वल्लरी, आजी सगळे काही त्याच्याकडे पाहतच राहतात. त्यांना कुणालाही व्यवस्थित काहीच दिसत नाही. सगळेजण विचारात पडतात की हा माणूस नेमका कोण असेल. खेळ खेळताना ईश्वरीचं लक्ष मात्र राकेशकडेच असतं. ईश्वरीला राकेशचा चेहरा पुसट पुसट दिसत असतो. वल्लरी अंजलीला इशाऱ्याने विचारते की कोण आहे. अंजली सुद्धा म्हणते की नाही माहिती. राकेश तोंडावर घागर आडवा धरून एका ठिकाणी थांबतो, तर ईश्वरी सुद्धा थांबते आणि त्याच्याकडे बघत असते. राकेश तोंडापुढचा घागर साईडला काढतो. राकेशला तिथे पाहून ईश्वरीला तर धक्काच बसतो. राकेश ईश्वरीकडे पाहून स्माइल करत असतो, तर ईश्वरी खूपच घाबरलेली असते. ईश्वरी म्हणते, राकेशजी तुम्ही इथे? तेवढ्यात वल्लरी मागून उठते आणि म्हणते, जावई बाप्पू आले. ते ऐकून ईश्वरी तर मामीकडे पाहतच राहते. तिला हे सगळं काय चालू आहे काहीच कळत नाही. तर अंजली राजेश म्हणून खूपच खुश होते आणि त्याला जाऊन मिठी मारते. हे सगळं दृश्य पाहून ईश्वरीला तर अजूनच जास्त मोठा धक्का बसतो. ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ईश्वरी मोठे डोळे करून राकेशकडे पाहतच राहते. ईश्वरीला बाबा जे काही बोलले होते ते सगळं आठवतं. बाबांनी तिला राकेशसोबत लग्न करायला सांगितलं होतं. ते लग्नाचे मुहूर्त 15 दिवसांनी काढला होता. ते सगळं काही आठवतं. राकेश मात्र निर्लज्जासारखा हसतच तिच्याकडे पाहत असतो. तर दुसरीकडे अर्णव आणि मामा धावतच खाली येतात. राकेशला तिथे पाहून त्यांना तर खूपच मोठा धक्का बसतो. अर्णव तर खूपच चिडलेला असतो आणि तो ईश्वरी जवळ येऊन थांबतो. ईश्वरी अर्णवकडे बघते आणि अर्णव म्हणतो, बघितलं ना? तेव्हा ईश्वरीला अर्णव जे काही म्हणाला होता ते सगळं आठवतं. अर्णव प्रत्येक वेळी तिला म्हणायचं राकेशशी लग्न करू नको, पण ईश्वरीने त्याला एकदाही बोलू दिलं नाही, कधीच त्याचं काहीच ऐकून घेतलं नाही. ते सगळं काही ईश्वरीला आठवतं. अर्णव तिला सतत सांगत होता की हे लग्न करू नकोस, तर ईश्वरी म्हणत होती की हे हक्क नाहीये तुम्हाला. ईश्वरी अर्णवला म्हणाली होती की माझं आणि राकेशजींचं लग्न विधिलिखित आहे. अर्णव लॉजवर गेला होता. लॉजवर त्याने दार लावून घेतलं. लॉजवर सुद्धा अर्णवने सत्य सांगण्याचा प्रयत्न केला, पण ईश्वरीने तिथे सुद्धा त्याला काहीच बोलू दिलं नाही. ते सगळं काही ईश्वरीला आठवत असतं. हे सगळं पाहून वल्लरी मनात विचार करून म्हणते, हे सगळे धावत का आले अचानक आणि जावई बापूंकडे असं का बघतायत? नक्कीच काहीतरी आहे, नेमकं प्रकरण काय आहे? तर अंजली राकेशला म्हणत असते की काय हे, किती वाट पाहिली लावलीत तुम्ही मला आणि आज अचानक कसे आलात? तर राकेश निर्लज्जाने म्हणतो की तुम्हाला सरप्राईज द्यायला आलं राणी सरकार. राकेश ते घागरवरती घेतो आणि त्याच्यावरती फोक मारतो. ईश्वरी ते सगळं पाहून खूपच घाबरलेली असते आणि ईश्वरीला अंजली सोबत जे काही बोलणं झालं होतं ते आठवतं. तर राकेश म्हणतो की अंजलीला आवडलं ना? तर अंजली हसतच हो म्हणते. तर राकेश म्हणतो म्हणून तर चेहरा इतका खुललाय. ईश्वरीचे पाय मात्र थरथरायला लागतात. अर्णव ईश्वरीच्या हातातून ती घागर घेतो आणि साईडला ठेवून देतो. ईश्वरीला हा धक्का काही सहन होत नाही आणि ती चक्कर येऊन खाली कोसळते. ईश्वरीला असे खाली कोसळलेलं पाहून सगळेच जण खूपच घाबरतात. अंजली सगळ्यांना विचारत असते की काय झालं हिला? तर मामा राकेशकडे रागाने बघून म्हणतो की त्रास झाला असेल तिला. त्यानंतर तो अंजलीकडे बघून म्हणतो की धुराचा त्रास झाला असेल, अर्णव तिला वर घेऊन जा. तर अर्णव तिला उचलून वर घेऊन जात असतो. राकेश मात्र निर्लज्जवानी हसत असतो. अर्णवला अंजलीमुळे राकेशला काहीच बोलता येत नाही. अर्णव ईश्वरीला आपल्या खोलीत आणून झोपवतो आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. अंजलीला सुद्धा ईश्वरीची खूप काळजी वाटत असते. ती म्हणत असते की अरे देवा, काय झालं हे? ईश्वरी प्लीज डोळे उघड. अंजली लगेच आकाशला डॉक्टरांना फोन करायला लावते. अर्णव ईश्वरीच्या तोंडावर पाणी मारून तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यात तिथे राजेश येतो. ईश्वरी काही उठत नाही. तर राकेश नाटक करून म्हणतो की अर्णव काय रे, हे काय झालं अचानक, मी काही बघू का? नाही म्हणजे तू काळजी करू नकोस, काही होणार नाही, मी आलोय ना आता, माझी ही काही मदत लागली तर सांग. तर अंजली म्हणत असते की अरे डॉक्टरांचं काय झालं, आकाश कुठे गेला बघा ना.
तर अर्णव म्हणतो की हो ताई, बघतो मी. अर्णव राजेशचा हात धरून त्याला फरफटत बाहेर घेऊन जातो. अर्णव फरफटतच राजेशला घराबाहेर घेऊन येतो आणि त्याला म्हणतो की ते काय करतोयस तू, लांब राहायचं. तर राजेश म्हणतो की लांबच तर होतो इतके दिवस घरापासून. राजेश घराकडे बघून म्हणतो पण काही गोष्टी खेचून आणतातच रे माणसाला परत. आणि अरे गंमत बघ ना, आल्या आल्यास डायरेक्ट बेशुद्धच झाली माझी इंदोरी जिलेबी. अर्णवला मात्र राग अनावर होतो आणि अर्णव राकेशची कॉलर धरतो. अर्णव राजेशला म्हणतो तिचं नाव घेतलंस ना तर मारून टाकेल मी तुला. तर राजेश निर्लज्जाने म्हणत असतो की सिरियसली काय रे अर्णव तुझ्यात, काय वाटतील ते बडबडतोयस तू. अरे मला मारून टाकलंस तर तुझी ती बावळट बहीण विधवा नाही का होणार आणि तिला होणारं मूल अनाथ होईल तुझ्यासारखं. तर अर्णव आपला राग आवरत म्हणतो की निघायचं इथून, अजिबात इथे थांबायचं नाही. तर राजेश म्हणत असतो की अरे मी जाऊ कुठे, हे घर आहे माझं, इथेच राहतो मी. अरे निघून जायला आलोच नाहीये रे मी, आपण फुल धमाल करणार. अरे मी तुझ्या धमक्यांना भीक घालत असतो तर आलो असतो का इथे परत? मी माझ्या बायकोची काळजी घ्यायला आलोय रे अर्णव. आणि हे बघ ना, मी आलोय अंजलीसाठी, पण इथे एकावर एक फ्री ऑफर चालू आहे, माझी इंदोरी जिलेबी. त्या अर्णवला पुन्हा एकदा खूप राग येतो आणि अर्णव पुन्हा एकदा राकेशची कॉलर धरतो. तर अर्णव म्हणतो तिच्या जवळ जरी आलास ना तर राकेश मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो गप, मारून टाकीन, कापून टाकीन. हा इच्छा खूप असतील तुझ्या अर्णव, पण काहीच करू शकणार नाहीयेस तू. चिंटुकल्या आता तर फक्त टॉस झालंय, अजून खूप मजा येणार आहे या मॅच मध्ये. अपनी कुर्सी की सफर कसके बांध लीजिए, आपका सफर बहुत डेंजरस होने वाला है. येतो पुढच्या गेमचं प्लॅनिंग करायचं आहे, सरप्राईज असं म्हणत राकेश तिथून निघून जातो. तर रात्री अर्णव एकटाच विचार करत बसलेला असतो. तो खूपच दुःखी असतो. त्याला या परिस्थितीतून कसं बाहेर पडायचं तेच कळत नसतं. अंजली त्याला असं बघते आणि त्याच्या जवळ येऊन बसते. तर अंजली अर्णवला समजावत म्हणते की नको काळजी करू, ती झोपली आता, डॉक्टर म्हणालेत बरं वाटेल तिला. अर्णवचा चेहरा मात्र पडलेला असतो. तर अंजली विचारते की काय झालं चिंटू, तू कसल्या तरी टेन्शन मध्ये आहेस, काय झालंय, काय लपवतोयस माझ्यापासून? अर्णव मात्र काहीच बोलत नाही, तो तसाच अंजलीकडे पाहत राहतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरी अर्णवला म्हणत असते की मला खूप भीती वाटायला लागली आता. तर अर्णव तिला म्हणतो की त्या राजेशला घाबरण्याची तुला काहीच गरज नाहीये, तुला हात लावणं तर सोड, तुझ्या जवळही येऊ देणार नाही मी त्याला. तरी खूपच रडत असते आणि अर्णव तिला धीर देतो. तर थोड्या वेळाने अर्णव मामाला म्हणतो माझ्या ताईची काळजी तू घे आणि त्या घर जावयाची काळजी मी घेणार.
खूप दिवसांनी आलाय ना तो घरी, त्यामुळे त्याचं स्पेशल welcome तर व्हायलाच हवं. तर मामा विचारतात, नक्की काय करणार आहेस तू? आता अर्णव पुढे काय पाऊल उचलणार आहे हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकेंची पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.